हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर गेल्या एक दोन व्लॉगमध्ये काही जणांनी कमेंट केली की दीदी तू आम्हाला शॉपिंगचाही व्लॉग दाखव, आम्हाला आवडेल बघायला. तर आज आम्ही शॉपिंगला चाललो आहे. तर कपड्यांची शॉपिंग झाली, आज किरकोळ शॉपिंग करायची, टिकली, बांगडी, गळ्यातला सेट वगैरे असं किरकोळ किरकोळ बरंच आहे, म्हणजे पूर्ण दिवस जाणार आहे आमचा. तर आता वाजले सकाळचे 11:30, दुपारच झाली आणि आम्ही पेटपूजा करून निघालो आहे. इराचाही नाश्ता झाला आहे. तर आता इराला बिट्टूकडे सोडतो आणि आम्ही गावात जातो. तर गावात जाण्यासाठी आम्ही बाईकच घेऊन चाललो, कारण तिथे छोटे छोटे रस्ते आहेत आणि पटापट कामं होण्यासाठी बाईक बेटर राहील. आज मी सनकोट म्हणून ॲप्रन घातलं आहे. तर इरा म्हणते मम्मा तू डॉक्टर दिसते, <laughs> कारण इराला माहीत नाही की मी डॉक्टर आहे असं. काय माहीत कधी ॲप्रन क्लिनिकसाठी यूज होईल. बाय बच्चा. <laughs> चला तर पळतो आम्ही. इराला तिकडे बिट्टूकडे सोडते आणि निघतो गावात. तर बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न करू, काही राहिलं तर त्यासाठी सॉरी म्हणते आधीच. आणि हे असं चेहरा असं पांढरा पांढरा दिसतो, व्हाईट कास्ट पूर्ण सनस्क्रीनमुळे आलं आहे ते, कारण आज पूर्ण उन्हात फिरायचं आम्हाला. हॅलो, हाय, कशी आहेस तू? ही मोठी मनीमाव आणि छोटी मनीमाव. इरा तुझ्यासारखी दिसते.
ते पाणी देते का?
फारच तिकडे टेलरकडे, तोपर्यंत आम्ही इकडे मनीमाऊ बघायला आलो. हो, किती क्यूट आहे. आणि इकडे बर्ड्स पण आहेत छान. इकडे पिजन आहे, इकडे बनीच आहे. बनी कुठे गेले? हा इकडे बघ. तीन ऑप्शन आहे तुझ्याकडे, डॉगी आणायचा, कॅट आणायची की बेबी आणायचा?
मला कॅट आणि डॉगी.
बेबी नाही आणायचं? बेबी का नाही आणायचं? बेबी का नाही आणायचं?
नाही आवडत मला, ते पोटी करून देईल.
मग हे पण पोटी करतात.
नाही, मी त्याची शिदू
आणि बेबीची नाही धुणार. किती छान आहे पोरगी.
नाही.
आता इरा बिट्टूकडे आली आहे, तर इरा आता छान राहणार आहे. हो ना इरा? त्रास नाही द्यायचा बिट्टूला.
इराने आपल्याला सरप्राईज दिलं.
चला बाय
बाय बाय आतू.
बाय बच्चा. चला बहीण येतो, बाय. कोल्हापुरी है ना प्रॉपर?
दोनों कोल्हापुरी.
उसका वो कचकच आवाज नहीं आता?
नहीं, वो ऑर्डर पे मिलता है.
कसा आवाज?
कचकच आवाज.
कसा?
नाशिकमध्ये शालीमार म्हणून परिसर आहे, जिथे कोल्हापुरी चप्पल, मोजेडी, लोफर्स, फॉर्मल शूज कमी दरात मिळतात. तेव्हाच जेव्हा तुम्ही MRPवर 30 ते 40% बार्गेनिंग करून सूट मिळवतात. शालीमारमध्ये सोनी गिफ्ट समोर ही 7-8 दुकानं आहेत, जी मेन्स फुटवेअर विकण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर इथूनच सुधू पप्पा आणि पारासाठी आम्ही मोजेडी विकत घेतल्या, जे लग्नासाठी ते वेअर करणार होते. 1100 कर दो ना, बराबर कर दीजिए भैया. नहीं ना, 1600 बहुत ज़्यादा हो रहा है. कर दो बराबर, 1200 बराबर है. दो ही लिए ना. नहीं ना, 1200 बराबर.
नवरीसाठी टेल दुपट्टा घ्यायला आली होती, पण टेल दुपट्टा मला कुठेच मिळत नाही. ते म्हणले कस्टमाइज करून घ्यावं लागेल आणि कस्टमाइज करण्यासाठी वेळ नाही आहे.
वेळ नाही.
मेन रोडला दहीपुलाकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे बरीचशी होलसेलची दुकानं आहेत. शेला, दुपट्टा आणि बरेच कटपीसची दुकानं तुम्हाला बघायला मिळतील, where you can buy fabric and customize dresses. So I was looking for tail dupatta for bride, पण इथे कुणाला कन्सेप्टच माहीत नव्हते की टेल दुपट्टा असतो काय. माझ्याकडे वेळ नव्हता दुपट्टा बनवून घेण्यासाठी, सो मी रेडी ऑप्शन बघत होते, पण शेवटपर्यंत मला टेल दुपट्टा मिळालाच नाही.
अंतरपाटा लेन्स का लेस, सॉरी.
तर अंतरपाटासाठी आम्ही लेस घेतो. अंतरपाट होतं 150-200 रुपयाचं आणि त्यासाठी जी लागणारी लेस आहे ती 700-800 पर्यंत जाते आम्हाला.
700 700. चार आणि मुलगी.
मेन रोडला परपेंडिक्युलर अशा छोटे छोटे लेन आहेत, जसं की Kanade lane, Maruti lane, etcetera etcetera. मला त्या लेनची नावं माहीत नाही फारशी. तर ह्या लेनला बल्कमध्ये दुकानं आहेत जिथे तुम्हाला jewellery, decorative items, fabric, lace, लटकन आणि बरंच काही मिळून जातं. होलसेल दरात मिळतं. फक्त ते गल्लीबोळात आहेत दुकानं, तर ती शोधावी लागतात तेवढंच.
हो ना, मी बघितलं लास्ट व्लॉग तुमचा कालच बघितलं, कालच आला ना बहुतेक.
काय अर्थ?
हा, कालच बघितलं. तुमची शॉपिंग चालली आहे, माझ्या पण बहिणीचं लग्न नेमकं म्हणून शॉपिंग चालली आहे. आम्हाला तुमचे व्हिडिओ इतके आवडतात, अपडेट करून ठेवला आणि आल्या आल्या फर्स्ट डेला म्हणजे विदिन 45 मिनिट्स किंवा एका तासात आमचे व्हिडिओ बघितले जातात.
तरी आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले, आपली फॅमिली. Thank you.
बोल.
तर आम्ही इकडे कानडे लेन म्हणून आहे, इथे बांगड्याचं होलसेलचं मार्केट आहे, तर इथे आलो आम्ही.
हिंद बँगल्स.
इराचे मिळत नाही आहे,
हिराचं मिळत नाही, तुझं कुठे मिळत?
इराचं मिळत नाही. हे माझं आहे, इराचं सेम असंच आहे.
याच्यामध्ये ना 350 पासून तर 3000, 4000 जसे घेतले ते क्वालिटीची हिशोबाने रेट राहील.
स्वतः एका किती किती घालणार एका वेळेला तू? मावतील का?
पाहून जातो.
पार्लरमध्ये मग 2200 2300चा रेंज लागेल.
आमची शॉपिंग 30% झाली आहे, 70% बाकी आहे. किरकोळ किरकोळ.
बापरे, अजून 30 बाकी आहे.
मी इराचं घेतलं सगळं ॲक्सेसरीज, माझ्या फक्त.
देवा, माझा आज ऑलरेडी डोकं खाल्ला कोणाला, अजून बाकी आहे काम.
<laughs> आणि तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. आता आम्ही मधल्या लेनमध्ये आलो आहे. मेन रस्त्याला इतकी गर्दी आहे. आज संडे पण आहे.
शॉपिंग संपत नाही बाबा आमची.
भाई की शादी है मेरी.
कमरपट्टा आहे मग अजून डायटिंग लागेल तुला.
हो.
घेऊन टाक.
न्यू सेट है वो, नया पैटर्न.
आणि साऊथ इंडियाला असे असतात ना, त्यांचे हेवी असतात ना. बघू.
शॉपिंग करून करून थकली, आता भूक लागली का?
खूप थकले. तरी अर्ध्याच गोष्टी झाल्या ना, अर्ध्यापेक्षा कमी झाल्या.
जोरात झालं का?
अर्धच झालं. आपली लिस्ट कुठे आहे? लिस्ट
लिस्ट दाखव किती मोठी आहे. दोन पानं भरून लिस्ट होते आमची.
ही लिस्ट आहे पूर्ण शॉपिंग लिस्ट. आणि यातलं बँगल झालंय, नेक सेट इराचं झालंय, इरा झालंय फक्त.
स्पेशल डाएट ब्रेकफास्ट आहे आमचा. माझा मैसूर मसाला डोसा आणि श्रद्धाचा आहे मेदूवडा सांबार.
आज चिटिंग डे, पूर्णपणे चिटिंग डे आज. बाबा
कॉपीराईट. श्रद्धा कोणासाठी घेते?
आपल्या दोघांसाठी.
आपल्यासाठी. श्रद्धाची ज्वेलरी घेतली गेली आता लेहंगा आणि साऊथ इंडियन ड्रेसवरची. आता हे 10व्या अॅनिव्हर्सरी तयारी आहे का आपली?
मेन रोडला अनुराधा म्हणून एक ज्वेलरी शॉप आहे, ज्याची एक शाखा कॉलेज रोडला सुद्धा आहे. तर या शॉपमध्ये मला ऑलमोस्ट सगळ्या वस्तू मिळून गेल्या, like neck set, hair brooch, नवरदेव नवरीसाठी मुंडावळ्या, टिकल्या आणि बरंच काही जे काही बारीक सारीक सामान लागतं आपल्याला एखाद्या पार्टीसाठी किंवा एखाद्या लग्नात. तर ह्या दुकानात मला सगळं काही मिळालं.
नवरदेवाची छान अशी नाजूक टिकली.
नवरदेव नका लावतो टिकली चांगली नाही वाटत मला, लावली तुम्हाला कसं वाटत होता. मेन रोडलाच आहे आम्ही. श्रद्धांना टोपली घेतली देव नाचवासाठी. आता त्याला डेकोरेशन करायसाठी गोंडे आणि लेस घ्यायची आहे.
तर आमची बरीचशी कामे आटोपली. तर आता आम्ही सुदूला शेरवानीवर तलवार घ्यायला आलो आहे, कारण आमच्या गावाकडे तिकडे तलवार मिळत नाही. <clears throat> तर मग इकडे आम्ही डायरेक्ट बाय केली आहे तिला. आणि सोबत शेरवानीवर हा नेकलेस घेतला आहे, कारण तिचा चेरी रेड कलरचा घागरा आहे म्हणून मग मी घेतला. आणि फेटा वगैरे आधीच आम्ही कलेक्ट केला. तर त्यांना सांगितलं आम्हाला असं साऊथ इंडियन आम्ही हळदीला थीम ठेवली आहे. हळदीला साऊथ इंडियन आहे, सकाळी वैदिक आणि दुपारी लग्न राहणार आहे. तर हळदीला साऊथ इंडियन थीमसाठी मला ते असे तुरे लागणार होते ताटात ठेवायला. तर त्यांना सांगितलं मला हे फक्त एवढं पाठ करून द्या, तर ते मला करून देतात तिकडे. तर दादा मला इकडे तयार करून देतात. मला आठवत नाही एक्झॅक्ट त्याला काय म्हणतात, इव्हन मला त्याची इमेज पण सापडत नाही, पण मी साऊथ इंडियन मूवीजमध्ये बघितलं आहे. नवरदेव नवरीच्या समोर करवल्या येतात आणि ते असं पकडतात जो तुरा असतात आणि त्याच्यासमोर दिवा असतो ठेवलेला. तर तेच दादांना सांगितलं अशी अशी कन्सेप्ट, तर ते तयार करून देतात मला. इकडे ते फेटे करतात तयार आणि ते फेटे त्यांचं ॲक्सेसरी सगळं असतं. करीमभाई फेटेवाले नाशिकला असतात, ते कॅनडा कॉर्नरला, आणि उत्तम फेटे बनवतात. कारण आता मी दोन प्रकारचे फेटे बनवले त्यांच्याकडनं आणि शेलाही बनवला. तर आम्ही घरी आलो आणि सगळं सामान ठेवलं. आता पुन्हा चाललोय बाहेर इराला घ्यायला जाण्यासाठी आणि माझ्या मैत्रिणीचं ऑपरेशन झालंय ते बघण्यासाठी आणि लग्नपत्रिका देण्यासाठी पण. तर आता आम्ही चाललोय आणि आता वाजले रात्रीचे 10 वाजले, 9:45 वाजले, अजून 10 नाही वाजले.
याला पण घ्यायचं.
हो, तर इराला घ्यायला जायचंय. अजून बरीच कामं पेंडिंग आहे, ती करून येतो आणि मग तिथे गेल्यावरही बोलतो. खूप उशीर झाला, एवढ्या रात्री कोणाकडे जायला नको, पण ठीक आहे.
ठीक
ठीक आहे, चालतंय.
नको.
नको.
बघ बरं काय
समोसा
अरे खायचं नाही.
नको.
खाऊन घ्यायचं.
आपल्या तशी काय मिळालं होतं ग्रँड तर काय बॉक्स काय होतं?
घे घे घे. आवड तुला आवडते माहिती मला, कचोरी आवडते.
हा फक्त हात धुवू नको ते, ओपन तर करा ते, खायचं नाही ते,
अगं ओपन कर ना, ओपन.
तिथं पण
खायचं नाही, ओपन कर. बापरे, तो ग्रँड होता.
आवडलं ना?
घरी ये ना ग मा, घरी ये ना.
नाहीच घेतलं ना बाई, सगळं आवडलं.
कशाला आणलं तुम्ही? माझ्याकडे पहिल्याच होत्या.
आहेत का अशा सेम?
नाही नाही, तसं नाही.
सेम नाही ना ते, बघा ते उद्या रिटर्न करून देतो मग.
कळत नव्हतं म्हणून बारकी बुरकीचे म्हटले ते.
हां, हिराचं माप आहे, होईल का? होऊन जायला पाहिजे.
एकदम मोठं होतं मग एक.
नाही होईल वाटतं.
काय माहिती, डाऊट वाटतोय. नाही.
होऊन जाते, होऊन जाते, होऊन जाते.
2 4 2 0 काय ते निर्माण दिसतं.
झालं झालं, बरोबर आहे, एकदम परफेक्ट झालं.
मला
घरी ना ग मा,
आहे ना ग बाई.
उद्या मी पण लुंगी वगैरे घेतो आता.
मला मला मला
मला मला नाही. बघा, महेंद्र अण्णा आणि पारस अण्णा आणि तू अम्मा, मी पण अम्मा, मी पण अम्मा, तू पण अम्मा.
ताई पाणी. का ग? तू तर बिटूला सांगते तिला नाही आणायचं म्हणे लग्नाला, दोघांच्या भांडणी झाल्या दुपारी.
हा, तू बिट्टू अम्मा, बिट्टू अम्मा.
भांडण झाले का? बाय बेटू, good night.
Bye,
bye, चल Bye बच्चा, अभ्यास करा तर झोपा.
bye.
तर आम्ही आता पॅकिंग करायला घेतोय आणि इथे सगळं शॉपिंग करून आणलेलं सगळं सामान ठेवलंय. तर ते आता बॅगेत टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचं, म्हणजे आम्हाला सापडेल वेळेवर की कुठच्या बॅगेत काय आहे, गोंधळ होणार नाही.
आणि म्हणजे गोंधळ होणार नाही.
आणि ही आम्ही आमच्याकडे टोपली असते देव नाचवायला, ही अशी टोपली करतात.
कसं दाखव,
कसं नाचवतात गिरा.
पकड.
तर ही अशी मोठ्या साईजची घेतली आहे. जनरली छोटी असते पण बऱ्याचदा त्यात देव असतात आणि नाचताना पैसे टाकतात तर पैसे खाली पडतात, तर त्यामुळे ही मोठी टोपली घेतली. आणि बरेच जण आपल्याकडे असं करतात, कापड लावून ती टोपली सजवतात किंवा प्लास्टिकच्या पेपरनी सजवतात. तर मला असं वाटतं, <laughs> मी क्रिटिसाइज नाही करत आहे, असं वाटतं कारण ऑलरेडी टोपलीचा जो कलर असतो तो दिसू द्यायला पाहिजे.
ऑलरेडी छानच दिसतात त्यांचं लुकच छान आहे.
म्हणजे नॅचरल काही गोष्टी असतात, जसं
पाटा वरवंटा असतो त्याला पण आपल्याकडे हे करून येतात, ते रासपूजनाच्या कवर करून येतात.
कवर.
त्याचा जो नॅचरल पारंपरिक जो आहे रंग तो दिसू द्यायचा. याच्या पण ज्या कांबड्या वगैरे असतात तर त्या सुंदर वाटतात.
फक्त बाहेरून लेस लावली.
हो, फक्त मी ते पण दिसायला पाहिजे थोडंफार काही डेकोरेशन म्हणून मग आम्ही ही लेस लावली आणि गोंडे लावले. तर हे मी मार्केटमधून ते तुम्ही बघितलंच कालच्या शॉपिंगमध्ये, तर मेन रोडला मी ते मार्केटमध्ये हे घेतले गोंडे आणि लेस, तर ते लावलं आणि छान पण दिसतंय, सिम्पल दिसतंय आणि जो त्याचा नॅचरल रंग आहे तोही दिसतो. तर चला आता आवरायला घेते सगळं. आणि अंतरपाट पण काल मी ते लेस लावण्यासाठी घेतलं, सॉरी लेस घेतली ती अंतरपाटला लावण्यासाठी, तर वहिनींकडे दिलं आहे ते, महेंद्र दादा आहेत त्यांच्या मिसेसकडे ते लेस लावून घेण्यासाठी, ते पण उद्या सकाळी मिळेल. तोपर्यंत मी हे सगळं ठेवते. सो our अंतरपाट is ready.
छान झालं.
तर आधी खूप साधं होतं, एवढंच होतं, तर मग आम्ही लेस घेतली आणि ही लेस लावली पूर्ण.
पकडू का मी?
सुंदर दिसतं आता, ॲक्च्युली छान वाटतं.
खाली गोंडे पण मस्त दिसतात ते.
ओके, आता साधं नाही वाटत आहे, बरं वाटतंय, छान वाटतं.
छान वाटतं, छान.
हॅलो, तर गेले 2 आठवड्यांपासून आपले कुठलेही व्हिडिओज आले नाही, कारण मी लग्नामध्ये खूप बिझी होते आणि तुम्ही बघितलंच लग्नापूर्वी जी शॉपिंग केली तर तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. हे गावात जे किरकोळ सामान घ्यायचं होतं तर ते पण आमचं गडबडीत बरंच शूट करायचं राहिलं, कारण आमच्या पारस आणि माझ्या दोघांच्या दोन्ही हातांमध्ये बॅग्स होत्या आणि जमतही नव्हतं, कारण आम्हाला पटापट कामं उरकायची होती. बऱ्याच जणांचे कमेंट्स होत्या की ताई तुझं शॉपिंग करतानाच आम्हाला दाखव आणि आम्हाला आवडेल आणि दुकानांची नावं सांगत जा, तर मी प्रयत्न केला आहे. तर कपड्यांची शॉपिंग आम्ही दुसऱ्या दुकानांमध्ये केली, जसं की नाशिकच्या काठियावाडमध्ये म्हणा किंवा GN avenue वगैरे, यात आम्ही नवरदेव नवरीची किंवा आमची पण शॉपिंग इकडून तिकडून अशी केली, सगळ्या ठिकाणून वेगवेगळ्या दुकानातून केली. तर जे किरकोळ सामान घ्यायचं होतं जसं नेक सेट म्हणा, बांगड्या वगैरे, ते आम्ही मेन रोडला जाऊन घेतलं, ते तुम्हाला दाखवलंच या व्हिडिओमध्ये. आणि हो, जर तुम्ही मेन रोडला गेलात तर आता मला एक्झॅक्ट सगळ्या दुकानांची नावं नाही आठवत, तर तिथे तुम्हाला सगळं काही सापडेल. तुम्ही जर एकदाचे गेले आतमध्ये तर सगळी दुकानं मिळतात तिथे, तुम्हाला सगळ्या वस्तू मिळून जातील. आजपासून आपला भाग एक सुरू होतोय आणि असे येणार आहेत व्हिडिओज. आणि लग्नातही असंच झालं आहे बऱ्यापैकी, जे काही महत्त्वाचं होतं ते थोडं थोडं सुटलं आहे, पण मी प्रयत्न करेन चांगले व्हिडिओज तुम्हाला देण्याचा. So stay tune to our channel and our videos, आणि बघत राहा, छान छान व्हिडिओज येणार आहे पुढे. तर तेच सांगायचं होतं तुम्हाला. चलो भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care, good night.